पंकजा मुंडेंचा हत्तेमध्ये हात, त्यांचा PA अटक झाल्यावर खरं आलं बाहेर. एक उच्चभ्रू घरात एका मेडिकल प्रोफेशनल मुलीच्या शरीरावर गळफास, शेजाऱ्यांचे धावपळत आवाज आणि त्याच खोलीत शांतपणे पडलेलं एक अनुत्तरित सत्य. काही लोक म्हणतात ही आत्महत्या आहे, तर काहींचा दावा आहे ही हत्या आहे. पण प्रश्न एवढाच आहे, इतक्या शिक्षित डॉक्टर असलेल्या गौरी गर्जेने खरंच आयुष्य संपवायचं ठरवलं की कुणीतरी तिच्यावर लादलं? आणि ही घटना एखाद्या सामान्य माणसाच्या घरात नव्हे, तर महाराष्ट्रातील बुलंद नाव असलेल्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या निकटवर्तीयांचं घर, त्यांचे स्वतःचे PA अनंत गर्जे. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. ही कथा आहे प्रेमाची, विश्वासाची, संशयाची आणि मृत्यूची. जर शेवट कोणाचा, आत्महत्या की हत्या, आजही धूसर आहे. 22 नोव्हेंबरची रात्र, मुंबईच्या वरळी परिसरातील एक अलिशान फ्लॅट. या घरातल्या शांततेला अचानक चिरून गेली एक किंकाळी. गौरी, दरवाजा उघड गौरी. दार आतून बंद होतं. जोरदार धक्के दिले, शेजाऱ्यांना पाचारण आणि शेवटी किल्ली तोडून दरवाजा उघडले गेलं. आणि तिथे फॅनला लटकलेली एक तरुण सुंदर डॉक्टर असलेली मुलगी. नाव डॉक्टर गौरी पालवे गर्जे. लग्नाला अवघे 10 महिने. गौरी हुशार होती, डॉक्टर होती, स्वतःच्या कष्टाने नाव कमावणारी होती. संस्कार, सुंदर स्वभाव आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याची इच्छाशक्ती. पण आयुष्य बदललं लग्नानंतर. तिला वाटत होतं विवाह म्हणजे सुख, आधार, प्रेम आणि नवीन सुरुवात. पण तिला मिळालं फक्त संशय, मनस्ताप आणि एकटेपणा. गौरीच्या कुटुंबाचा दावा वेगळाच आहे. ही आत्महत्या नाही, हा खून आहे. त्यांच्या मते अनंत गर्जेचे विवाहबाह्य संबंध होते आणि त्याच कारणांवरून घरात सतत भांडण होत होते. केवळ नवरा नव्हे, ननंद, शीतल, दीर अजय सगळे मिळून गौरीवर मानसिक अत्याचार करत होते. तिला तोडत होते, कमजोर करत होते आणि शेवटी तिला त्या पायरीवर ढकललं जिथं तिने निर्णय घेतला असावा. घटना समोर येताच पोलिसांनी अनंत गर्जे, शीतल गर्जे आणि अजय गर्जे यांच्यावर IPC कलम 306 आत्महत्येस प्रवृत्त करण्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. अनंत गर्जेला ताब्यात घेण्यात आलं. त्याची चौकशी सुरू आहे, पण सत्य अजूनही ढगाआड आहे. या प्रकरणात अजून एक पान बाहेर आलं आहे. घरातून काही दस्तऐवज सापडल्याची चर्चा झाली आहे, ज्यात अनंत गर्जे आणि एका दुसऱ्या महिलेचं नाव असल्याची चर्चा आहे. हे कागद गर्भपाताशी संबंधित असल्याचा दावा केला जातो. थांबा, हे सत्य आहे का अफवा, हे तपासाच्या चौकटीत आहे. या प्रकरणानंतर राजकीय वादळ उठलं. पंकजा मुंडे म्हणाल्या, मलाही धक्का बसला आहे. पोलिसांनी सखोल पारदर्शी तपास करावा. तर प्रश्न उरतो, गौरी गर्जेने आयुष्य संपवलं की कुणीतरी ते तिच्यावर लादलं? फोन कॉल रेकॉर्ड तपासले जात आहेत. फॉरेन्सिक टीम घरातील प्रत्येक खून तपासत आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टची प्रतीक्षा आहे. कायद्याची नजर या केसवर फिरलेली आहे. जीवनात कोणी कितीही यशस्वी असो, कधी कधी मनाचं ओझं सहन होत नाही. पण एक गोष्ट विसरू नका, आत्महत्या कधीच उपाय नसतो आणि अपराध कितीही मोठा असो, सत्य लपून राहत नाही. आता न्यायालय, पोलीस तपास आणि पुरावे ठरवतील सत्य काय आहे.
हा मृत्यू अपघात होता, आत्महत्या की हत्या? या प्रकरणात अजूनही दररोज नवीन माहिती समोर येत आहे. आम्ही या केसचं प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पण एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, गौरीने जीव दिला की कुणी तिचा जीव हिरावून घेतलं? जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.